आज सकाळी सुमारे साडेसहाच्या दरम्यान डॉक्टर आंबेडकर रोडवर मिरजेहून स्टँडकडे जाणाऱ्या एस टी चालकाने समोरून भरधाव येणाऱ्या दुचाकीस्वाराचे प्राण वाचविण्याच्या नादात एस टी झाडावर आदळवली. यावेळी खूप जुने असलेले हे झाड पूर्णपणे उन्मळून पडले. यामध्ये एस टीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिरजेहून स्टँडकडे जाणारा आंबेडकर रोड हा प्रचंड गर्दीचा झाला आहे आणि जणू काही मृत्यूचा सापळाच बनला आहे. त्याचप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यामुळे देखील या ठिकाणी वाहनांची प्रचंड अशी गर्दी दे- दिसून येते. मागील महिन्याभरात या रस्त्यावर एकूण तीन अपघात घडले आणि लोक मृत्युमुखी देखील पडले आहेत. मनपा प्रशासनाला कधी जाग येणार असे येथील नागरिक विचारत आहेत. येथे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न मनपाने लवकरात लवकर सोडविला नाही व येथील अतिक्रमण हटवले नाही तर नागरिक रस्त्यावर येऊन आंदोलन करणार असल्याचे बोलले जात आहे. नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर आहोत. या ठिकाणी सकाळी सहा ते साडेसहाच्या सुमारास एस टीने म्हणजे एस टी चालक जो आहे तर त्याने एक दुचाकी स्वाराला वाचविण्यासाठी एस टी झाडावर आदळली आहे आणि त्यामुळे एस टीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आपण पाहत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा रस्ता खरोखरीच मृत्यूचा सापळा बनला आहे, कारण रस्ता एकतर अरुंद आहे आणि या ठिकाणी वाहनांची प्रचंड अशी वर्दळ आहे. त्यातच जे मोठ्या एस टी आहेत म्हणजे मोठी जी जड अवजड वाहनं आहेत ती देखील या रस्त्यावरूनच वारंवार जात असतात आणि तसेच दुचाकी स्वार तसेच आपल्या कार वगैरे सुद्धा या रोडनी जात आहेत. त्याचप्रमाणे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण केलं असल्यामुळे रस्ता पर्यायाने लहान झालेला आहे आणि या रस्त्यासाठी एक पर्यायी व्यवस्था मोठ्या वाहनांसाठी उड शोधावी असं इथल्या स्थानिक नागरिकांचं मत आहे. आपण जाणून घेऊयात या नागरिकांचं म्हणणं काय आहे. नमस्ते, बोला.
आम्ही आंबेडकर रोड परिसरातच राहत असल्यामुळं रोज या ठिकाणाहून जाणं येणं किंवा हे राहतं आमचं. तर दिवसभर जड वाहनाचे एवढं ट्रॅफिक आहे, ट्रक्स आणि बसेस, लॉरीज आणि त्याशिवाय फोर व्हीलर, टू व्हीलर इतक्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक आहे की रस्त्याला अपुरा पडत आहे. वारंवार या रस्त्यावर अपघात होत आहेत. एक महिन्यापूर्वीच इथं बस बसनं एका कॉलेजनं युवतीला ॲक्सिडेंट करून तिचा मृत्यू झालेला आहे. आम्ही ज्येष्ठ नागरिक मॉर्निंग वॉकसाठी सुद्धा सकाळी बाहेर पडून ह्या रस्त्यानं फिरणं मुश्किल झालेलं आहे. तर हे महापालिका किंवा शासनानं एक तर रस्ता रुंद करावा किंवा हे करावं. दिवसभर ट्रॅफिक आणि अतिक्रमण, गाड्या रस्त्याच्या कडेला लावणे यामुळं रस्ता अत्यंत अपुरा होत आहे.
Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.
त्यासाठी
स्टार्ट करू.
शासनानं
या ठिकाणी मॉर्निंग वॉकला येणारे आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून देखील त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत.
हा, मी मी अनिल मालेकर. या रस्त्याने मी साधारणपणे दिवसातनं दहा वेळा जातो आणि दरवेळी कुठेतरी अपघात छोटा मोठा झालेला असतोच. या रस्त्याला एक दारूचं दुकान आणि दोन बिअर बार आहेत. ते लोकही मोकळेपणानं सकाळपासूनच चालू करतात आणि इथं हेवी व्हेकल्स असल्यामुळं अत्यंत चिकटूनच वाहन चालवलं जातं आणि रस्ता रुंद झालेला असल्यामुळं हा रस्ता रुंद झालेला असल्यामुळं रस्ता पर्यायी करणं शक्य नसेल तर हेवी व्हेकल, बस वगैरे या तरी निदान दुसऱ्या रस्त्याला वळवाव्यात किंवा एस टी स्टँड तरी दुसरीकडे शिफ्ट करावं, आणि नाहीतर जीव धोक्यात घालून चालणं अशक्य आहे.